सर्वांना एकदा नमस्कार. बघा, आपण आज बघणार आहोत जो आत्ताचा सध्याचा जो एकदम ताजा आणि आपणासाठी खूप समज देऊन जाणारा जो विषय आहे, म्हणजे सुनीता विलीयम्स यांचं पृथ्वीवरती परत येणं. खऱ्या अर्थानं त्यांचा प्रवास जो होता तो 8 दिवसाचा होता, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांना तिथे 9 महिने थांबावं लागलं आणि 9 महिने 13 दिवसांनी ज्यावेळेस त्या फ्लोरिडाच्या किनाऱ्यावरती उतरल्या, नासाचे जी मोहीम होती ती फत्ते झाली आणि त्या पृथ्वी तलावरती येऊन उतरल्या. अतिशय सुंदर शिकवण त्यांच्या या संपूर्ण प्रवासातून आपल्याला दिली जाते. आपण या पृथ्वी तलावर जगत असताना आपण अतिशय मोठ्या आविर्भावामध्ये प्रत्येकजण जगतो आणि आपण इथे असल्यानंतर या पृथ्वीचे मालक आम्ही आहोत असं आपण या ठिकाणी जगतो, या सृष्टीचे मालक आम्ही आहोत असं जगतो. परंतु त्यांच्या या प्रवासामधून शिकण्याची एक उत्तम अशी गोष्ट म्हणजे ज्या वेळेला त्या स्पेसमध्ये जातात त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जसं पृथ्वीवरती गुरुत्वाकर्षण असतं तसं गुरुत्वाकर्षण त्या ठिकाणी नसतं आणि साहजिक आहे ते बल त्या ठिकाणी, तो फोर्स त्या ठिकाणी नसल्यामुळे माणूस हा काय होऊन जातो, एकदम हलका होऊन जातो, हवेमध्ये तरंगल्या जातो आणि प्रकृतीच्या नियमाप्रमाणे माणूस तसा स्वतःला अडप्ट करत चालतो. म्हणजे काय होतं, माणसाच्या हातामध्ये, माणसाच्या शरीरामध्ये जे बल आहे ते कमकुवत होत चालतं आणि म्हणून माणसाचं जे रोजच्या ज्या क्रिया आहेत, आपण हाताने जे स्नायू जे आहेत, आपण जे काम रोजची कर्म जी करतो ते त्या ठिकाणी करण्यासाठी काही नसतं, कारण आपण त्याला मेंटेन करू शकत नाही, त्या ठिकाणी गुरुत्वाकर्षण बल नसतं. आणि म्हणून मग होतं काय, आपले हे जे अवयव आहेत हे कुठेतरी निष्क्रिय होऊ पाहतात आणि मग आपण तसा बदल धारण करण्याचा या ठिकाणी काय होतो, प्रकृतीच्या नियमाप्रमाणे त्या बदलामध्ये जात असतो. हे त्या ठिकाणचा एक अभ्यास आहे. आणि आपण पृथ्वीवरती आल्याच्या नंतर सुनीता विलीयम्स ज्यावेळेस पृथ्वीवरती आलेल्या आहेत आता त्यांना सुरुवातीला आल्याच्या नंतर पृथ्वीवरती उभंही राहता येत नाही, अगदी स्वतःच्या हातानं पेनाने त्यांना लिहिताही येत नाही, एवढे स्नायू हे कमकुवत होतात. याचं रिझन काय आहे, तर केवळ आणि केवळ गुरुत्वाकर्षण हे स्पेसमध्ये नसतं आणि आपण पृथ्वीवरती मात्र ह्या आविर्भावात जगतो की मानव जात, मनुष्य हा किती श्रेष्ठ आहे, मी किती महान आहे, ह्या आविर्भावामध्ये माणूस जगतो. परंतु खरं तर याच्यामधून शिकण्यासारखी गोष्ट एवढीच आहे की आपण प्रत्येकानं हे शिकलं पाहिजे. हा प्रकृतीचा नियम आहे, ही सृष्टी आहे की जशी हवा आहे तसा माणूस बदलतो, जशी पृथ्वी आहे तसा माणूस घडला जातो. ज्या प्रकारे हे प्रकृतीचं रचना आहे तशा पद्धतीनं माणूस आहे, प्रकृती आहे, हे भोवताल आहे, म्हणून आपण या ठिकाणी आहे. हवा जर बदलली तर आपण श्वास घेणारी ही जी फेफडं आहेत आपली ती बदलू शकतात. त्याच्यानंतर गुरुत्वाकर्षण बल थोडं जरी कमी झालं तर आपण एक वेगळंच रूप धारण करू शकतो.
म्हणून ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत, ह्या भूतलावर आपण जगतो आहे, हे अतिशय क्षणमात्र आहे, क्षणभंगूर आहे. म्हणून आपण सायंटिफिक दृष्ट्या देखील हा विचार करणं गरजेचं आहे. आपण कोणत्याही आविर्भावामध्ये न जगता आपण या प्रकृतीने घालून दिलेल्या एका नियमाचे, या सृष्टीचे या ठिकाणी एक जीव आहोत. म्हणून आपण कुणावरती अन्याय न करता, कुणावर अत्याचार न करता प्रत्येकाला त्याच्या त्याच्या न्यायानं, त्याच्या त्याच्या अधिकारानं या भूतलावरती जगू दिलं पाहिजेत. आणि आपल्यालाही थोड्या काळासाठी भेटलेला हा जो प्रवास आहे, हा मुक्काम आहे, तो आपण आनंदाने जगलं पाहिजे. एवढंच सुनीता विल्यम्सजी यांच्या या प्रवासातून, यांच्या या अनभिज्ञ आणि अतिशय मौखिक करणाऱ्या आणि अतिशय अविस्मरणीय अशा स्पेसच्या प्रवासातून या गोष्टी शिकाव्यात एवढी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.